हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नवरात्र सुरू आहे. साबुदाणाची खिचडी खाऊन खाऊन कंटाळा येतोच, तर मग आपण काहीतरी वेगळं असं करतो. चला तर आपण आज थोडंसं झणझणीत असं काहीतरी करू खायला उपवासाचं. आपण करूया भगर आणि शेंगदाण्याची आमटी. ते बघा, ही भगर घेतली मी वाटीवर. हे मिरचीचं कुटून घेतले जरा जाडसर, हे जिरे आणि ते शेंगदाणे घेतलेत मी. ते शेंगदाणे, मिरची, मीठ असं आपण आमटीसाठी वाटून घेऊ. आणि ती भगर साधी भगर आहे नुसती, कोणी वरीचे तांदूळ म्हणतं, कोणी भगर म्हणतं. तर ते आपण भात करणार आहोत भगरीचा. चला तर मी दाखवते तुम्हाला. आधी भगरीचा भात करायला पातेलं ठेवते. हे बघा, हे पातेलं माझं पितळेचं आहे, छान नेहमीचं वापरातलं माझं कलई केलेलं आहे. म्हणतात ना जुनं ते सोनं आहे, सासूबाईंच्या हातची पातेली आहेत माझ्या, ती मी नेहमी वापरते. थोडंसं तेल घालते. जिरं घातलं. तुम्ही जर जिरं उपवासाला वापरत असाल तरच घाला, नाही तर नका घालू. पाणी घालते मी त्यात. आपली जितकी भगर आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं. उकळी येऊ देते चांगली जरा, तोपर्यंत भगर धुवून घेते. पाण्याला उकळी आली, भगर घालते मी त्यात. मीठ घातलं. आता ही चांगली शिजू द्यायची. भगर शिजते तोपर्यंत आपण शेंगदाण्याच्या आमटीचं वाटून घेऊ.
मीठ घालायचं आपली जितकी आमटी करायची तितकी. आणि हे मिरच्या हे चेचून ठेवलेले मी, खूप तिखट मिरच्या आहेत, आपल्याला किती तिखट टाकायचं आहे त्याप्रमाणे टाका. वाटून घेते मी. वाटून घेतलं मी असं बारीक वाटायचं, थोडं पाणी घालून. हो. आणि इकडे आपला भात पण होत आला आहे, तोपर्यंत तो भात मी दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि इकडे आमटी करायला घेऊ. गॅस कमी केला आहे जरा आणि भात दुसऱ्या गॅसवर ठेवते मी. आमटीला फोडणी घालू आपण. जिरं घालायचं. तुम्ही जर जिरं वापरत नसाल तर नुसती तेलाची फोडणी घालायची. ह्या उपवासाला शक्यतो लाल भोपळा, भेंडीची भाजी खातात, राजगिऱ्याची पालेभाजी, राजगिरा. मस्त दाटसर अशी आमटी होते. आणि अजून त्यात तुम्हाला वाटलं तर आपण उकडलेला बटाटा थोडासा कुस्करून टाकूया त्यात, त्यामुळे अजून जरा भाजीला चव पण येते आणि दाटपणा पण येतो. उकडलेला बटाटा नुसता कुस्करून टाकायचा त्यात. आणि उकळी येऊ देऊ चांगली त्याला. इकडे आमटी उकळती, इकडे भगरीचा भात पण झाला आपला. शेंगदाण्याची आमटी ओतू जाते, जरा लक्ष ठेवायला लागतं, हलवत राहायचं आणि चांगली उकळली की गॅस बारीक करायचा.
आपल्याला आवडत असलं तर चिंचेचं एक बोटूक पण त्यात टाकायचं, चालतं चिंच वगैरे ह्या उपवासाला आमटीत टाकली तर. आमटी पण झाली. हे झालं झणझणीत आमटी भात. आता आपण थोडंसं गोडाचा पदार्थ करू देवीला नैवेद्य दाखवायला. आता आपण करूया रताळ्याचा हलवा. नैवेद्यापुरता थोडासाच करू. हे उकडलेले रताळे दोन, हा थोडा गूळ घेतला आहे आणि थोडीशी वेलची पावडर. रताळे सोलून घेते मी. सोलून घेतलेत रताळे. चमचाभर तूप टाकते मी. जास्त प्रमाणात रताळे असतील त्याप्रमाणे गूळ पण घ्यायचा, तूप पण तितकंच घालायचं. मी थोडंसं छोटे दोनच रताळे घेतलेत. त्यात आपण हे रताळे कुस्करून घालू. गॅस बारीक करायचा. चांगलं एकजीव होऊ द्यायचं. ह्यात मी चमचाभर दुधाची साय घातली आणि थोडासा रंग घातला. रंग घातल्याने जरा छान दिसतं. हा झाला गोडाचा पदार्थ म्हणजे रताळ्याचा हलवा उपासाचा. हे बघा, ही आपली उपवासाची भगरीचा भात, आमटी आणि रताळ्याचा हलवा. कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काहीतरी वेगळं करून खावंसं वाटतं मग भगर आमटी करून खा. गोडासाठी रताळ्याचा हलवा.